नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या बोलस Calcimust याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Calcimust गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठले आजार झाल्यावरती करू शकतो याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते आपल्या अपेक्षेप्रमाणे वाढत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंना मास्टायटिस हा आजार होतो त्यामध्ये सुद्धा आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी कमी झालेले असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार असतील किंवा प्रोटोझोल इन्फेक्शन असतील, हे जर आपल्या पशूंमध्ये जर झाले तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दूध आहे ते त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये calcium phosphorusची कमतरता येते. तसेच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील यांची देखील कमतरता येते. त्या ठिकाणी देखील पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी झालेले असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंना व्यायच्या आधी त्यांची जी दुधाची गळती आहे ती त्या ठिकाणी होत असते. पशुपालक मित्रांनो, या सर्व समस्या दूर करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण या Calcimust Bolus बाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Bolus Calcimust या गोळीमध्ये आपल्याला calcium दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, vitamin A दिलेले आहे, vitamin D3 दिलेले आहे, vitamin B12 दिलेले आहे, याच्यामध्ये आपल्याला बायोटिन दिलेले आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला copper दिलेले आहे, zinc दिलेले आहे. तसेच या गोळ्यांमध्ये आपल्याला दोन आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. या गोळ्यांमध्ये आपल्याला jivanti आणि shatavari असे दोन आपल्याला आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Bolus Calcimustचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना व्हिटॅमिन्स मिनरलची गरज असेल तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी वाढलेली गरज आहे ती भागवण्यासाठी या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी होत असेल त्या ठिकाणी आपण या calcimust गोळ्यांचा वापर करून आपण आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपण फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांना पाना चोरण्याच्या समस्या निर्माण होतात. यामध्येही सुद्धा आपण आपल्या पशूंना या गोळ्यांचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दूध आहे त्याचे जे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर आपल्या पशूंना कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झाले असतील, यामध्ये आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आली असेल, फॉस्फरसची कमतरता आली असेल, यामुळे जर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी झाले असेल, त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंना जर कुठल्याही प्रकारचे प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असतील त्यामध्येही आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जर कमी झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंना त्यांचे जे दूध आहे ते वाढवण्यासाठी आपण फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपले पशु ज्या ज्या ठिकाणी गाभण असतात त्यांच्यामध्ये जर त्यांना दूध गळतीची समस्या येत असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर करून आपण आपल्या पशूंची जी होणारी दूध गळती आहे ती ठीक करण्यासाठी या गोळ्यांचा आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांमध्ये जे zinc दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंच्या ज्या सडावरती जखमा आहेत त्या जखमा ठीक होण्यासाठी देखील या गोळ्यांचा आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर अचानक त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जर कमी झाले असेल या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मस्टायटिस हा आजार झाला असेल यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी होते. त्यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंना त्यांच्या काशेचा जो आजार झाला आहे तो ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील आपण calcimust गोळ्यांचा फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो आपण जर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना दूध गळती संबंधात समस्या येत असतील तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण रोज एक गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा डोस देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना अचानक त्यांची जी दुधाची क्षमता आहे ती जर कमी झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या शेळी मेंढींमध्ये जर त्यांच्या दूधवाढी संदर्भात कुठल्या समस्या येत असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या गोळ्यांचा फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढींमध्ये आपण जर या गोळ्या वापरणार असाल तर त्या ठिकाणी आपण अर्धी गोळी सकाळी आणि अर्धी गोळी संध्याकाळी याप्रमाणे या गोळ्या आपण देऊ शकतो.
पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.